नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत नवरात्रीच्या आधी घरात या पाच वस्तू घेऊन या, यामुळे घरामध्ये सुख समृद्धी व पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. त्याचबरोबर या वस्तू घरात आणल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असेल. तर नवरात्रीमध्ये या पाच वस्तू घरात अवश्य घेऊन या, याचा परिणाम तुम्हाला लवकरच दिसून येईल. तर मंडळी, नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा करण्यासोबतच दुर्गेशी संबंधित काही गोष्टी घरात आणल्याने आपली आर्थिक स्थिती मजबूत होते. वास्तुशास्त्रानुसार दुर्गा अष्टमीपूर्वी वास्तुशास्त्रानुसार नवरात्रीच्या आधी या पाच वस्तू आपल्या घरात आणल्यास आपणास आर्थिक लाभ सुद्धा मिळू शकतो. नवरात्रीमध्ये देवीची पूजापाठ केल्याने विशेष कृपा प्राप्त होते असे शास्त्रात सांगितलेले आहे. या दिवसामध्ये जो व्यक्ती दुर्गा देवीची मनोभावे पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या घरात आपण आणल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही. नवरात्रीच्या आधी या गोष्टी आपण आपल्या घरात आणल्यामुळे दुर्गा देवीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो आणि आपणास प्रगती आणि संपत्तीची विशेष कृपा प्राप्त होते. चला तर मग जाणून घेऊया आपण नवरात्रीमध्ये कोणत्या वस्तू घरात घेऊन यायच्या आहेत. तर मंडळी, नवरात्रीच्या आधी स्वस्तिक चिन्ह आपण घरात घेऊन यायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावर आपणास हे स्वस्तिक लावायचं आहे. पण स्वस्तिक हे लाल रंगाचं असावं. स्वस्तिक या शुभचिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात. आपल्या घरातील कुठलं काम अडलेलं असेल, आपलं काम कोणतं पूर्णत्वाला जात नसेल किंवा घरातील लोकांची प्रगती थांबलेली असेल, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा भरलेली आहे, घरात वास्तुदोष आहेत किंवा घरामध्ये सुखशांती व समृद्धी टिकत नाही, अशा वेळी आपण नवरात्रीच्या आधी स्वस्तिक घेऊन या व नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपणास हे स्वस्तिक मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. जर तुम्हाला स्वस्तिक आणणे शक्य नसेल किंवा तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही कुंकाने नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढलं पाहिजे. यामुळे सुद्धा आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळतात. दोन, दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू घरात घेऊन यायचं आहे. दुर्गा मातेला ती अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या काळात चांदीची वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्यामुळे आर्थिक समस्यापासून आपणास सुटका मिळते. तर मंडळी तर मंडळी आपल्या घरामध्ये एखादी आपण चांदीची वस्तू अष्टमीच्या दिवशी घरी घेऊन यायची आहे. ती वस्तू कोणती का असेना, ती दुर्गा देवीच्या समोर ठेवून पूजा करायची आहे व नंतर ती वस्तू आपण वापरू शकता. असं केल्यामुळे आपणास लाभ मिळणार आहे.
तर मंडळी, तुम्हाला घर घ्यायचं आहे, ते स्वप्न तुमचं किती दिवसापासून पूर्णच होत नाही. तर अशा वेळी नवरात्रीमध्ये आपणास घराचे चित्र घरात आणायचं आहे व त्याची पूजा करायची आहे. असं केल्यामुळे आपलं लवकरात लवकर घर होईल. तसेच तुमचे स्वप्नातले नवीन घर असं केल्यामुळे आपल्या मालमत्तेत व आपल्या घराचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होतं. पुढची वस्तू आहे, नवरात्रीच्या आधी आपणास अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस घरी आणून लावायचे आहे. मोराचं पीस घरात ठेवल्याने आपली आर्थिक समस्या दूर होईल, आर्थिक लाभसुद्धा मिळतो. तर मंडळी, मोर पिसामध्ये चमत्कारिक गुण आहेत. ते नवरात्रीमध्ये तुम्ही घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व पैशाची आवक वाढेल. पण हे मोरपीस आपणास मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. असं केल्यामुळे घरात सुख समाधान येते व घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. तर अशा वेळी आपणास हे दोन मोरपीस मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. पुढची वस्तू आहे, नवरात्रीच्या आधी आपणास घरामध्ये चंदन घेऊन यायचं आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये चंदनाला खूप शुभ मानलं जातं. असं म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी, आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरातील लोकांची प्रगती होत नाही, घरामध्ये पतीची किंवा मुलाची प्रगती थांबलेली आहे. जर तुमच्या घरात चंदन नसेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही हे चंदन घरी घेऊन या व आपल्या मुलाला व पतीला रोज लावायला सांगा. जर तुमच्या घरामध्ये चंदन पूर्वीच असेल तर ते चंदन यूज करू नका. तुम्हाला नवरात्रीमध्ये नवीनच चंदन घेऊन यायचं आहे व ते नंतर रोज लावायचं आहे. असं केल्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती चांगल्या प्रकारे सुधारू लागते. पतीची व मुलाची प्रगती भरभराटीने होऊ लागते. जर तुमचा मुलगा शिकायला असेल तर त्याला सुद्धा हे चंदन रोज लावायला सांगावे. असं केल्यामुळे आपल्या मुलाची प्रगती नक्कीच होईल. आपल्या पतीचं कोणतं काम थांबलेलं आहे, पतीची नोकरी गेलेली आहे किंवा नवीन नोकरीच्या शोधात आहात, यामुळे सुद्धा या चंदनाचा आपणास लाभ मिळू शकतो. पुढची वस्तू आहे, नवरात्रीमध्ये आपणास कवड्या विकत आणायच्या आहेत. कवड्याचे ज्योतिषशास्त्रात अतिशय महत्त्व आहे. कवडी ही माता लक्ष्मीची बहीण आहे. नवरात्रीमध्ये जर आपण कवड्या घरात घेऊन आलात तर आपल्या घरामध्ये सुखशांती व समृद्धी नक्की येते. कारण जिथे कवडी असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. असं केल्यामुळे आपणास उत्तम प्रकारे लाभ मिळू शकतो. या कवड्याचा आपणास नवरात्रीमध्ये उपयोग कसा करायचा आहे, तर मंडळी, आपण जेव्हा देवीचं घट बसवतो त्या ठिकाणी आपणास या कवड्या ठेवायच्या आहेत. कवड्या तुम्हाला पाच, सात, नऊ किंवा अकरा घेऊन यायच्या आहेत. अशा प्रकारे कवड्या तुम्हाला देवीच्या समोर मांडायच्या आहेत व त्याची रोज पूजा करायची आहे.
असं केल्यामुळे आपली आर्थिक स्थिती नक्कीच सुधारू लागते. देवीचं विसर्जन झाल्यानंतर या कवड्या आपण कपाटामध्ये ठेवू शकता किंवा आपण पैसा ठेवतो त्या ठिकाणी ठेवू शकता. असं केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते व पैशाची घरात कधीही कमतरता भासणार नाही. तर मंडळी, नवरात्रीमध्ये आपणास अजून एक वस्तू खरेदी करायची आहे, ती म्हणजे कापूर. जर तुमच्या घरामध्ये आधीच कापूर असेल तरीसुद्धा आपणास नवरात्रीमध्ये कापूर खरेदी करायचा आहे. तर मंडळी, कापुरामध्ये नकारात्मक शक्ती घालवण्याची एक अद्भुत शक्ती आहे. त्याचबरोबर कापूर हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. नवरात्रीमध्ये आपण महादेवाची पत्नी पार्वती यांची पूजा करतो. तर अशा वेळी आपण महादेवाला व माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी कापूर विकत आणत असाल तर कापुराच्या ज्योतीप्रमाणे आपलं भाग्यसुद्धा उजळेल. तर मंडळी, नवरात्रीमध्ये आपणास अवश्य कापूर विकत आणायचा आहे व नवरात्रीच्या नऊ दिवसात तो कापूर लावायचा आहे. असं केल्यामुळे आपली आर्थिक स्थिती व पती पत्नीमध्ये प्रेम वाढू लागते. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये आपणास सौभाग्याच्या वस्तूसुद्धा खरेदी करायच्या आहे. सौभाग्याच्या वस्तू सौभाग्याच्या वस्तू खरेदी केल्यामुळे आपणास अखंड सौभाग्य प्राप्त होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.